राज्यातील मोठ्या शहरांमधील कामगारांसाठी आता आनंदाची बातमी. राज्यातील ग्रामपंचायतीची नावे वगळता अन्य ठिकाणी कामगारांचे किमान वेतन तीस हजार पाचशे वीस रुपये होणार आहे. त्यासंबंधीची अधिसूचना कामगार विभागानं जारी केलेली आहे. त्यावर येत्या दोन महिन्यांमध्ये हरकती आणि सूचनाही मागवण्यात आलेल्या आहेत. दरम्यान वेगवेगळ्या वर्गवारीनुसार किमान वेतन कसे असेल पाहूयात. साठी तीस हजार पाचशे वीस, अकुशल अठ्ठावीस हजार तीनशे चाळीस आणि अकुशल कामगारांसाठी पंचवीस हजार सत्तर रुपये इतकं वेतन असेल. यासोबतच परिमंडळ दोन साठी कुशल सव्वीस हजार एकशे साठ, अर्धकुशल तेवीस हजार नऊशे ऐंशी आणि अकुशल एकवीस हजार आठशे. परिमंडळ तीन साठी कुशल कामगार तेवीस हजार नऊशे ऐंशी, अर्धकुशल एकवीस हजार आठशे आणि अकुशल अठरा हजार पाचशे तीस.